जागा मिळाली तेव्हा नगर अ, मंगेश तांबे म्हणत होते की बाबा पाच वर्षातून जी छत्री उघडते तिलाच तिकीट दिलं गेलं बुवा. आपण काय सांगणार त्याच्यावर?
त्यांचं बरोबर आहे. त्यांना या मंडळींना लोकसभेला ज्यावेळेस मी उन्मेष दादांवर अन्याय झाला आणि त्यावेळेस बंड पुकारला आम्ही आणि एक आव्हान उभं करायचा प्रयत्न केला, त्यावेळेस पारोळ्यात मंत्रींपासून आमदारपासून या मंडळींना अक्षरशः डोक्यावर घेऊन फिरत होते. त्यामुळे त्यांना देखील आशा लागली की येत्या काळामध्ये आपल्याला मोठी संधी मिळेल. कदाचित त्यांना सगळ्यांना आश्वासन देखील मिळालेले होते की तुम्हाला आम्ही त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून घोषित करूया. तिघांना वेगवेगळं खेळवलं गेलं. माझं सहा महिन्यापूर्वीचं भाकीत एका भाषणात मी सांगितलं होतं, आपण सगळ्यांनी ऐकलं, माझा तो व्हिडिओ फार व्हायरल झाला की या सगळ्यांना अजून भाजप काय ते माहीत नाही. मला एक समाधान आहे की अनेक लोक मला सांगायचे तुम्ही भाजप सोडायला नव्हती पाहिजे, हे नव्हतं पाहिजे, ते नव्हतं पाहिजे. आज तेच लोक मला फोन करून सांगते की मलाही त्रास झाला बरेच दिवस. आदरणीय गिरीश भाऊंविषयी माझा आजही आदर आहे. गिरीश भाऊंविषयी मी आपल्याला मातोश्रीवरून बोलणारा एकमेव कार्यकर्ता असेल की गिरीश भाऊंचा फोटो मी माझ्या कार्यालयातून कधीच काढणार नाही आणि तो माझा कायम आहे, त्यांच्याविषयी मला स्थान आहे. परंतु कुरघोडी करणारे, नव्या नव्याने राजकारणात आणणारे, मी एका पॉडकास्टमध्ये पण बोललोय की गिरीश भाऊ हा माणूस सोन्याचा आहे पण त्याचं कान पितळाचं आहे. त्यामुळे आमचाही नाईलाज झाला. अनेक दिवस आम्ही भाजपमध्ये मी नऊ वर्षे काढली, त्याच्यामुळे मला जवळून फार अनुभव आले आणि मी बाहेर निघालो. परंतु आपण मी आपल्याला या ठिकाणी सांगेल, म्हणून मी एवढ्या दाव्याने सांगत होतो की सहा महिन्यात यांना नगरपालिका लागू दे, यांना भाजप काय आहे ते कळेल. आज त्यांना ते कळालं. काही गुपित फोन करून मान्य करतात की तुझी बाकीत खरी ठरली. काहींना विनंतीही केली होती, अरे माझी जागा खाली झाली म्हणजे तुम्ही एवढं समजू नका सोपं, तुम्हाला अजून भाजप कळणारच नाही, तुम्हाला अजून भाजप काय आहे ते माहीत नाही. त्यांना विनवणी पण मी केली होती. परंतु एखादा तरुण गावातला पुढे जातोय, लोकसभेपर्यंत मजाल करतोय, जिल्ह्यात पहिल्यांदा एवढी तरुण उमेदवारी होते, हे त्यांच्या पोटात कदाचित त्यावेळेस गोळे येत असतील. पुढच्या महत्वाकांक्षा डोक्यात ठेवून त्यांनी भाजपमध्ये गेले आणि आज त्यांचं राजकीय आपण म्हणू हरणच झालं. अण्णासाहेबांनी देखील त्यांच्या प्रेसमध्ये सांगितलं की तिघं उमेदवार चांगले होते, प्रतिस्पर्धी होते, असं कोणी नव्हतं की त्यांना नाकारण्यासारखे होते. परंतु ठीक आहे, राजकारणात यश अपयश चालू असतं, परंतु तीन तीन उमेदवार असताना त्यांना डावलून बाहेरचा उमेदवार आयता आयात करून, बाहेरचा म्हणजे जरी ते मागच्या शिवसेनेवर लढले तरी मागच्या नऊ वर्षामध्ये त्यांची कोणती शिवसेनेची पोस्ट नाही ना, त्यांची कधी कुठल्या आमदारकीला भाग घेतला त्यांनी ना कुठल्या लोकसभेला भाग घेतला. त्यांना देखील मी लोकसभेला विनंती करायला गेलो होतो. आज लोकसभेला जर त्यांनी मला साथ दिली असती कदाचित मी ते सोडून पण दिलं असतं की चला ठीक आहे बा मी पुढे गेलो, पण कुठल्याच भूमिका घ्यायच्या नाही, काहीच नाही.
त्यातही आम्ही आमच्या अनेक उमेदवारांना सुद्धा विनंती केली होती की तुम्ही लढता का, परंतु गणित बसत नव्हतं आणि समोरून जशी त्यांची ताकद वाढत गेली, शेवटी आमच्याकडे सर्वसामान्य माणूस आहे, आमच्याकडे पैशांनी धनदांडगा माणूस नाही, पण आमचा माणूस सेवा देणार आहे. तुम्ही आज दोन पाच हजार घेऊन त्या ठिकाणी हे करू शकता, पण आमचा माणूस तुमचे पन्नास हजार रुपये तुमचे वसूल झाले असं समजून तुम्ही काम करू शकता, असं काम करणार आहे. त्याच्यामुळे शेवटी मला माझ्या मिसेसची उमेदवारी या ठिकाणी उतरावं लागली. आणि एवढे आव्हानं येत असेल तर करण पवार मोठे आव्हानं घेणार आहे. मागच्या वेळेस लोकसभा तीन तीन मंत्री सहा सहा आमदारांविरुद्ध लढलो, आमच्याकडे तर कोणीच नव्हतं, आमचा पक्ष नवीन, चिन्ह नवीन, सगळं नवीन. आमच्याकडे काही त्यांच्यासारखे मोठ्या प्रमाणावर पॉम्पलेट, बॅनर, पोस्टर, मफलर काही येत नाही. त्याच्यामुळे आम्हाला त्या लिमिटेड सामुग्रीमध्ये देखील काम करावं लागतं. अशी परिस्थिती असताना आज या ठिकाणी आम्ही सामोरे जातोय. आज भारतीय जनता पार्टीचे नक्कीच ज्या कार्यकर्त्यांनी तिथं अनेक वर्षे वाया घातले त्यांचं राजकीय हरण झाल्यासारखं मी नक्कीच या ठिकाणी तुम्हाला सांगतो.
ओके, ठीक.